नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहेत. या सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या बाबूराव अर्नाळकर यांची एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे पिंपळावरचा मुंजा. या कथेचा पुढील आठवा भाग. त्या ओसाड बंगल्याच्या दारामध्ये क्षणभर कोणाची तरी सावली दिसली आणि ती लगेच अदृश्य झाली. धनंजय समोरच्या एका झुडपाआड उभे होते. माझा तर्क बरोबर होता तर, ते स्वतःशीच म्हणाले. आता सर्व काही बरोबर जुळून येत आहे. एक मिनिटभर ते तिथेच थांबले. घरात घुसल्यापासून विशेष काही होणार नाही असं त्यांना वाटलं. घाई करून आपलं काम बिघडवण्याची त्यांची इच्छा नव्हती. झोपडीत झालेला खून हा त्या रहस्याचा प्रारंभ नसून शेवट होता हे आता त्यांच्या लक्षात आलं होतं. कारस्थानी लोकांना आणखी फारच थोड्या अवधीची आवश्यकता होती. आपण ऐनवेळी येऊन पोचलो याबद्दल धनंजयांना अतिशय आनंद झाला. त्या भागात आणखी एकच दिवस ते उशिरा आले असते तर त्यांना ते रहस्य कधीच उलगडता आले नसते. पहाटेची वेळ होत आली होती. ते हळूच आवाज न करता त्या बंगल्याच्या दाराकडे सरकले. आत कोणीतरी शीळ वाजवत आहे असा आवाज त्यांनी ऐकला. पावलांचा आवाज होऊ न देता जिन्याखाली असलेले दार गाठले आणि हळूहळू पायऱ्या उतरू लागले. अत्यंत सावधगिरीने ते खाली उतरले. त्यांनी पूर्वी पाहिलेल्या केरोबाच्या गुप्त खोलीच्या दारातून अंधुक प्रकाश बाहेर पडत होता. ते हळूहळू त्या दाराकडे सरकले. अगदी जवळ गेल्यानंतर ते दार किंचित उघडे आहे असं त्यांना दिसलं. आत असलेला माणूस तोंडाने शीळ वाजवत आतल्या सामानाची उलथापालथ करत असावा हे त्यांनी ओळखलं. दाराच्या फटीतून धनंजयांना समोरच्या भिंतीचा काही भाग दिसत होता. भिंतीवरून पाणी सारखे गळत होते. त्या फटीतून पलंगाजवळ खाली वाकलेल्या आतल्या माणसाचा कोटाचा काही भाग त्यांना दिसत होता. भिंतीवरून कोसळणाऱ्या पाण्याचा जास्तच सळसळाट आता येऊ लागला होता. धनंजय दारापासून दूर झाले आणि काही अंतरावर भिंतीच्या आडोशाला उभे राहिले. त्या खोलीतून बाहेर पडायला त्या दाराशिवाय दुसरा मार्ग नाही हे त्यांना माहीत होते. तो इसम बाहेर आला की तो आपल्या अंगावरूनच पुढे जाईल, त्यावेळी त्याला पकडता येईल असं त्यांना वाटलं. त्याचवेळी त्यांनी दुसरा आवाज ऐकला. प्रथम एखादी गांधील माशी तिथे आली असावी असं त्यांना वाटलं. त्यानंतर तो आवाज अधिक स्पष्ट ऐकू आला. तो त्यांनी ओळखला. तो विमानाचा आवाज होता. त्या आवाजाबरोबरच आतल्या माणसानं शीळ वाजवणं बंद केलं हे त्यांनी ओळखलं आणि त्याचा पुटपुटण्याचा आवाज त्यांनी स्पष्ट ऐकला.
तो इसम आता बाहेर पडण्याच्या तयारीत आहे हे आता स्पष्ट झाले होते. दार उघडले गेले आणि सुटकेस धरलेला एक हात त्यांना स्पष्ट दिसला. आता तो माणूस बाहेर पडेल अशी त्यांची कल्पना होती. त्याचा चेहरा पाहायला ते उत्सुक होते. विमानाची घरघर आता ऐकू येईनाशी झाली होती. त्या माणसाला कसला संशय आला कोणास ठाऊक. धनंजयांना त्याचे तोंड दिसण्यापूर्वीच तो पुन्हा मागे वळला. उघड्या दारातून आता समोरच्या भिंतीचा बराचसा भाग दिसत होता. रुपेरी शाईने काढल्याप्रमाणे अनेक वेड्यावाकड्या रेषा धनंजयांना दिसल्या. भिंतीला पडलेल्या भेगातून तलावाचे पाणी आत घुसत आहे हे त्यांनी ओळखले. पाहता पाहता त्या भेगा रुंदावल्या आणि भिंतीचा काही भाग कोसळून वेगानं पाणी आत शिरू लागलं. ते अभूतपूर्व दृश्य पाहून धनंजयांकडे पाठ करून उभ्या असलेल्या त्या माणसाच्या हातून बॅग खाली कोसळली. भिंतीचा उरला सुरलेला भाग पाण्याच्या जोरामुळे आता ढासळून पडला होता. धनंजय पुढे धावत गेले आणि त्या माणसाचा डावा हात पकडून ते म्हणाले, चल आपल्याला. पण त्याचवेळी मोठा आवाज करत पाण्याचा प्रचंड प्रवाह आत घुसला आणि त्यामुळे त्यांचे बोलणे ऐकूच गेले नाही. पाण्याच्या प्रवाहामुळे त्या खोलीत मध्यभागी असलेले टेबल खाली पडले आणि त्या टेबलावरचा दिवा मालवला गेला आणि पाण्याच्या आघाताबरोबर तो इसम धनंजयाच्या अंगावर कोसळला, तरी त्यांनी तो हात पकडून ठेवलाच होता. क्षणार्धात ती खोली पाण्याने भरून गेली. वरच्याही दगडविटा कोसळू लागल्या होत्या. पाण्यामुळे त्या माणसाला उभं राहता येत नव्हतं. तो जीव वाचवण्याची धडपड करत होता. आता त्या खोलीचे छत अजिबात ढासळले होते आणि पाणी महावेगानं वरून कोसळत होते. ही गुप्त जागा तलावाच्या तळाशी होती हे उघड होतं. खाली पडणाऱ्या पाण्याचा इतका जोराचा आवाज होता, धनंजयांना गेरसप्पा येथील जोग धबधब्याची आठवण झाली. पाणी त्यांना आतल्या बाजूला खेचत होतं. क्षणार्धात पाणी त्यांच्या खांद्यापर्यंत पोहोचलं. वरून लहान मोठे दगड कोसळत होते. त्या सापळ्यातून आपली मुक्तता होणे अशक्य आहे असं धनंजयांना वाटलं. ते पाण्यावर तरंगण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. अद्याप त्यांनी त्या दुसऱ्या माणसाला एका हातानं घट्ट पकडून ठेवलं होतं. वरून जोराने पाणी त्यांच्या अंगावर कोसळत होतं. सर्वत्र फिकट हिरवा रंग पसरला होता. तो कसला रंग असावा हे काही धनंजयांना समजलं नाही. महामेहनतीनं त्यांनी वर उसळी घेतली. आपण सारखे वर जात आहोत असं त्यांना वाटलं, पण त्याचवेळी त्यांच्या पकडीतून तो माणूस निसटला. आपण तलावाच्या पृष्ठभागावर आलो आहोत असं धनंजयांच्या लक्षात आलं. शुद्ध गार हवा सुटली होती. वर तोंड काढून श्वासोश्वास करताच त्यांना बरीच हुशारी आली. ते पाण्यावर पालथे पडून राहिले. थोड्याच अवकाशात ते पूर्णपणे सावध झाले. वर अंतराळात कसली तरी घरघर चालली होती. तो आवाज ऐकताच त्यांना सर्व गोष्टी आठवल्या आणि ते पोहत किनाऱ्याकडे निघाले. किनारा जवळच होता आणि काठावर असलेली ती झोपडी त्यांना स्पष्ट दिसत होती. कसेबसे झोकांडे देत ते काठावर चढले आणि आराम करण्यासाठी तिथेच गवतावर पडून राहिले. आकाशात एक लहानसे विमान घिरट्या घालत होते. पाण्यावर उतरणारे सी प्लेन जातीचे ते विमान होते.
पडल्या पडल्या ते धनंजयांना स्पष्ट दिसत होते. त्यांनी तलावाकडे नजर फेकली. पाणी सारखे खळबळत होते. तलावाच्या मध्यभागी एक मोठा भोवरा निर्माण झाला होता. तो दुसरा माणूस मात्र त्यांना दिसेना. त्यांनी पुन्हा वर पाहिले. तलावात उतरण्यासाठी ते विमान घिरट्या घालत होते. काय प्रकार घडला असावा हे त्याचवेळी धनंजयाच्या लक्षात आले. तलावाच्या खाली बांधण्यात आलेले ते तळघर फार जुने आणि मोडकळीस आलेले होते. अनेक वर्षात कोणी त्या तळघराची डागडुजी केली नव्हती. तळघरात ते असताना विमानाचा आवाज एकदम बंद झाला होता. त्याचवेळी ते विमान पाण्याच्या पृष्ठभागावर उतरले. सुमारे ताशी सत्तर मैलाच्या वेगानं ते कित्येक टन वजनाचे जहाज जेव्हा खाली आले तेव्हा पाण्यावर दाब पडून आतल्या तळघरात पाणी शिरले होते. वैमानिकानं काहीतरी घोटाळा झाला हे जाणून विमान पुन्हा वर नेले होते आणि तलावाचे पाणी शांत होण्याची आता तो वाट पाहत होता. धनंजयांनी पुन्हा तलावाकडे नजर फेकली. पलीकडच्या तीरावर त्यांना काही हालचाल दिसली. तळघरात त्यांनी पाहिलेला माणूस पाण्याबाहेर पडण्याची धडपड करत होता. तो काठावर चढला आणि अतिश्रमामुळे किनाऱ्यावर खाली पडला. धनंजय पुन्हा खाली पडून राहिले. त्या माणसापासून काही अंतरावर आणखीन एक माणूस त्यांनी पाहिला. त्याच्यापासून थोड्या अंतरावर एक होडी नांगरलेली होती. तो माणूस होडीकडे चालला होता. तलावाच्या काठावर गर्द झाडी होती. तो तिसरा इसम त्या होडीजवळ पोहोचला आणि नंतर आजूबाजूकडे पाहू लागला. त्याच्यापासून थोड्याच अंतरावर काठावर पडून राहिलेला इसम त्यानं पाहिला नव्हता. काठावर पडून राहिलेला इसम उठला. चंद्रप्रकाशात त्याला धनंजयाने ओळखले. तो विजय हॉटेलचा मालक रामपाल होता. रामपालच तळघरात होता. तेथे बसून तो विमानाची वाट पाहत होता. पण त्या दिवशी ठराविक वेळी ते विमान तेथे आणण्याची व्यवस्था अर्थातच केरोबाने केली असणार. केरोबाच विमान मार्गानं कमावलेली संपत्ती घेऊन त्या विमानातून पळ काढणार होता. पण ती गोष्ट त्या काळाबाजारी रामपालला कशी समजली असावी? त्या ठराविक वेळी ते विमान तेथे हजर होईल हे त्याला कसं समजलं असावं? धनंजयांनी बोट सोडण्याच्या कामात गर्क असलेल्या त्या दुसऱ्या माणसाकडे पाहिले. तो वीरभद्र आहे त्यांनी ओळखले. वीरभद्राला अद्याप तो दोर सोडवता आला नव्हता. रामपालने त्याला पाहिले आणि हळूहळू त्याच्याकडे जमिनीवरून सरपटत जाऊ लागला. आकाशात विमानाची घरघर चाललीच होती. वैमानिक आता खाली उतरण्याच्या तयारीला लागलाय हे धनंजयांनी ओळखले. वीरभद्राने मान उंचावून विमानाकडे पाहिले. त्याने ते विमान खाली येणार हे ओळखले असावे. दोर कापण्यासाठी त्यानं खिशातून काढलेला सुरा चंद्रप्रकाशात चमकला. वीरभद्राने अद्यापही रामपालला पाहिले नव्हते. पुढे सरकणारा रामपाल एकाएकी थबकलेला पाहून धनंजयांना आश्चर्य वाटले. तो तोंड वासून तलावाकडे पाहत होता. त्याला कसलं तरी आश्चर्य वाटत आहे आणि काय करावं याबद्दल त्याच्या मनाचा गोंधळ उडालेला आहे हे धनंजयांनी चंद्रप्रकाशात स्पष्ट दिसणाऱ्या त्याच्या चेहऱ्यावरील आविर्भावावरून ताडलं आणि आपली तीक्ष्ण नजर तलावाकडे वळवली.
तलावाच्या बऱ्याच भागावर बरीच पानं तरंगत आहेत असं त्यांना प्रथम वाटलं, पण नंतर त्या नोटा आहेत हे त्यांनी ओळखलं. काठापासून सुमारे पन्नास हातावर सारखी नोटांची पुडकी पाण्याच्या पृष्ठभागावर येत होती. हे दृश्य मोठे विलक्षण होते. जणू कोणी अदृश्य जलदेवता त्या नोटा हळूवार हाताने पाण्याच्या पृष्ठभागावर सोडत होती. काही क्षणातच पाण्यात पालथी पडलेली एक मोठी चामड्याची पेटी त्यांना दिसली. त्याच पेटीत रामपालनं केरोबाची ती संपत्ती भरून ठेवली होती. आता कोणत्या तरी प्रकारानं ती पेटी उघडली जाऊन त्यातल्या नोटा पाण्यावर पसरलेल्या होत्या. त्या तरंगणाऱ्या लाखो रुपये किमतीच्या नोटा पाहून रामपालला नवल वाटणं स्वाभाविकच होतं. वीरभद्राने अद्यापही रामलालला पाहिलं नव्हते. त्याने आता नौकेचा दोर कापला आणि तो ती पाण्यात लोटण्याच्या नादात होता. रामपालनं अचानक हिंस्त्र शापदाप्रमाणे एक आरोळी ठोकली. तो धावतच पुढे गेला आणि वीरभद्राला हाताने बाजूला ढकलून ती नौका हस्तगत करण्याचा प्रयत्न करू लागला. आता राग अनावर झाल्यामुळे सारासार बुद्धीचा लोप झाला होता. त्याचे कान आता इतके बधीर झाले होते की विमानाची घरघर त्याला आता ऐकू येत नव्हती आणि विमान आता शेकडो फुटावरून वेगानं खाली उतरत आहे हे त्याला दिसत नव्हतं. पाठीमागून अचानक हल्ला झाल्यामुळे बेसावध असलेल्या वीरभद्राचा तोल जाऊन तो पलीकडे आदळला. त्यानं सावध होऊन खाली वाकलेल्या रामपालला पकडण्याचा प्रयत्न केला. काठावर निसरडे असल्यामुळे दोघेही खाली आदळले आणि एकाच वेळी दोघांच्याही पायाचा धक्का लागून काठावर उभी असलेली ती नौका तीराप्रमाणे पुढे सरकली आणि हा म्हणता ती नौका कितीतरी दूर गेली. तो प्रकार पाहताच दोघेही भानावर आले. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि खिन्न मुद्रेने त्या पुढे पुढे सरकणाऱ्या नौकेकडे पाहू लागले. ते दोघेही एकमेकांशी काहीतरी बोलत होते, पण ते काय बोलत होते ते धनंजयांना ऐकू गेले नाही. भरवेगाने खाली येणाऱ्या विमानाने त्यांचे चित्त वेधून घेतले होते. वेग कमी व्हावा या उद्देशाने वैमानिकाने विमानाची पुढील बाजू आता वर उचलून धरली होती. एकदा खाली उतरण्याचा त्याचा प्रयत्न फसल्यामुळे तो या खेपेला अतिशय सावधगिरी बाळगत होता. अरे बापरे, धनंजय एकदम उद्गारले. विमान आता पाण्याच्या पृष्ठभागाजवळ पोचले होते आणि ती मोकाट तरंगणारी नौका बरोबर त्या विमानाच्या खाली आली होती. त्या नौकेमुळे विमानाला अपघात घडणार हे आता त्यांना कळून चुकले. पाण्यावर काही अडथळा असेल अशी त्या वैमानिकाला कल्पना असणे शक्य नव्हते. तो विमान खाली उतरवण्याच्या नादात गर्क होता. विमान जोराने त्या नौकेवर आदळले. नौकेच्या चिंधड्या उडाल्या आणि त्याबरोबरच त्या अचानक बसलेल्या धक्क्यामुळे विमानाची पुढील बाजू जोराने पाण्यात घुसली. मेघगर्जनेप्रमाणे आवाज झाला. पाणी जोराने कित्येक फूट वर उडाले. सर्व तलाव फेसाळला आणि खळबळू लागला. वैमानिक बसण्याची जागा आता पाण्यात बुडाली होती. वैमानिक सापळ्यात अडकल्याप्रमाणे आपल्या जागेतच बंदिवान झाला होता.
रामपाल आणि वीरभद्र दोघे भयभीत होऊन त्या पाण्यात अर्धवट बुडालेल्या विमानाकडे पाहत होते. ते एकमेकांशी काहीतरी बोलले आणि तलावाकडे पाठ फिरवून ते झाडीकडे पळू लागले. पण धनंजयांनी तिकडे लक्ष दिले नाही. त्यांनी धावत जाऊन तलावात उडी घेतली. विश्रांतीमुळे ते थोडेसे ताजेतवाने झाले होते. ते वेगाने पोहत त्या विमानाकडे जाऊ लागले. विमानाजवळ पोहोचताच त्यांनी ते हाताने पकडून विश्रांती घेतली आणि लागलीच आत बुडी मारली. सापळ्यामध्ये अडकलेल्या त्या वैमानिकाला त्यांना वाचवायचे होते. प्रत्येक जातीच्या विमानाची धनंजयांना काही माहिती होती. ते त्वरेने वैमानिकाच्या जागेकडे गेले व तेथले दार उघडण्याचा प्रयत्न करू लागले. चहूकडून पाण्याचा दाब असल्यामुळे दार घट्ट बसले होते. महत् प्रयासाने धनंजयांनी ते उघडले आणि आत हात घालून त्यांनी वैमानिकाला चाचपडून पाहिले. वैमानिक बेशुद्ध झाला होता. धनंजयांनी त्याला खेचून बाहेर काढले आणि एका उसळीसरशी ते त्याच्यासह पाण्याच्या पृष्ठभागावर आले. पाण्यावर पाठ टेकून व एका हाताने पोहत धनंजय तलावाच्या काठाकडे निघाले. दुसऱ्या हाताने त्यांनी त्या बेशुद्ध वैमानिकाला घट्ट धरून ठेवले होते. थोड्याच अवकाशात ते ज्या ठिकाणी रामपाल आणि वीरभद्राची झोंबाझोंबी झाली होती तेथे पोहोचले. त्यांनी वैमानिकाला खेचून काठावर घेतले आणि त्यांना पाठीमागे कोणाची तरी छाया दिसली. तो दाजीबा होता. साहेब, तुमची खरोखरच कमाल आहे. तुम्ही या गरीब बिचाऱ्याचा प्राण वाचवलात. मी उडी घेणार होतो तोच याला तुम्ही घेऊन काठावर येत असताना पाहिलं, दाजीबा म्हणाला. धनंजयांनी त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. त्यांच्या प्रयत्नाला यश येऊन वैमानिक श्वासोश्वास करू लागला होता, पण तो अद्यापही शुद्धीवर आला नव्हता. दाजीबा, तुझा कोट घालून याच्या अंगावर घाल, धनंजय म्हणाले, नाहीतर थंडीने हा काकडून जाईल. साहेब, तुमचेही कपडे फार भिजलेले आहेत, दाजीबा घाईघाईने अंगातील कोट काढत म्हणाला. तो कुत्रा अगदी थकून गेलाय. श्रमामुळे आणखीन हालचाल करण्याची शक्ती त्याच्या अंगात राहिलेली नाही, म्हणून मी त्याला एका झाडाला बांधून ठेवले. बरं केलंस, धनंजय म्हणाले. पण तू दोघा इसमांना इथून जाताना पाहिलं काय? हो, पण ते दोघे माझ्यापासून बरेच दूर अंतरावर होते. एव्हाना बरेच दूर गेले असतील. आता त्यांचा पाठलाग करण्यात काय अर्थ नाही. ते कोणत्या दिशेने पळाले? दाजीबानं आपला कोट वैमानिकाच्या अंगात घातला. आता तो तलावाकडे पाहत होता. धनंजयांचा प्रश्न त्याला ऐकू गेला नाही. हा हा काय चमत्कार आहे! पाण्यावर लाखो रुपयांच्या नोटा तरंगत आहेत. किती सुंदर देखावा आहे बघा. धनंजयांनी रागाने विचारले, दाजीबा, ते कोणत्या दिशेने पळाले दोघे जण?
दाजीबा नोटांकडे पाहत होता. तो म्हणाला, फाटकाकडे गेले. तोच दुरून मोटार सुरू होण्याचा आवाज त्यांनी ऐकला. मोटारीच्या दिव्यांच्या प्रकाशावरून ती शहराकडे चालली आहे त्यांनी ओळखले. तेच ते दोघे. शेवटी त्या दोघांची दिल जमाई झालेली दिसते. किती एकमेकांचे वैरी असले आणि ते दोघे बुडत असले तर एकमेकाला मदत करतात असं मी ऐकलंय, दाजीबा म्हणाला. दाजीबा, तू इथेच थांब आणि या माणसावर लक्ष ठेव, धनंजय म्हणाले. मी आता विजय हॉटेलकडे जाणार आहे. जाताना मी हॉस्पिटलला जाऊन या माणसाला इथून हलवण्याची व्यवस्था करतो. मी दिवस उजाडेपर्यंत इथेच बसून राहीन. पण हा माणूस कुठून आला असावा? दाजीबा त्या पाण्यावर तरंगणाऱ्या नोटांकडे पाहत बोलला. हा परदेशी माणूस दिसतोय. मी लवकरच ॲम्ब्युलन्स पाठवून देतो, धनंजय म्हणाले. पण इथून शहर काही फार जवळ नाहीये. चांगलं तीन मैलाचं अंतर आहे. सुदैवाने नागेशची सायकल इथेच आहे. मी त्याला मगा माझ्या मोटारीनं त्याच्या घरी पोहोचवलं. धनंजय धावतच निघून गेले. ते दूर जाईपर्यंत दाजीबा स्तब्ध उभा होता. नंतर त्यानं आपले कपडे उतरवले आणि तलावात उडी घेतली. बरोबर एक जाळं आणायला हवं होतं, दाजीबा स्वतःशीच म्हणाला. पण आता जमेल तेवढे हाताने काढून घेऊया.